शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी ह्या म्हणीप्रमाणे आपण आज आलोय अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कोपरगाव तालुक्यात धामोरी या गावामध्ये. आमची संस्था कृषी सल्ला ॲग्रो सर्व्हिसेस शहापूर या संस्थेमानं श्री विजय जेजूरकर यांनी दोडका ॲडोर सीड्सचा वैभव दोडका याची लागवड केली होती. तर व्हिडिओ काढायचं कारण असं आहे की गेल्या 15 ते 20 दिवसामध्ये संबंध महाराष्ट्रावर भरपूर पाऊस झाला. आपण हातात माझे जे फळं बघताय किंवा काकांच्या हातात जे फळं बघताय तर आणि शेजारी प्लॉट पण बघताय, प्लॉट पण दाखवा. हा जो प्लॉट बघताय या प्लॉटला कुठल्याही प्रकारचं खालून लिक्विड खत दिलेलं नाहीये, इतका पाऊस होऊन सुद्धा. म्हणजे जी पहिली अगोदर म्हण म्हटली मी, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, या महिला साजेल असा हा प्लॉट आणि त्यातून आले उत्पादन. आज काय 2 ते 3 स्प्रे फक्त तुम्ही घेतले असतील वरती, बरोबर.
घेतलं.
आणि खत व्यवस्थापनामध्ये कारण खताची परिस्थितीच नव्हती, पाऊस इतका झालेला होता की ऑप्शन नव्हता. आज इतकं हिरवगार पान आहे, फळ इतकं गोंडस आणि इतकं सोजवळ फळ हे आपल्या समोर आहे. तर दोडका पीक हे करण्याच्या अगोदर माझे पण 2 ते 3 व्हिडिओ आपण जसं बघितले असेल, मी पण युट्यूबवर टाकले. तर दोडका पिकाबद्दल चॅलेंजेस, सध्याच्या वातावरणात चॅलेंजेस कुठले हा महत्त्वाचा विषय. म्हणजे आजचा व्हिडिओ शेतातून व्हिडिओ करायचं कारणच हे की बऱ्याच आता ज्या बऱ्याच ठिकाणी आता नवीन लागवडी चालू होतात. आता आमचं साकूर फाटा आहे सिन्नर तालुक्यातील, इगतपुरी आहे, या भागात बऱ्याच ठिकाणी दोडक्याची लागवडी चालू होती. तर ट्रॅडिशनल जुन्या पद्धतीच्या दोडक्याची वाण <clears throat> शेतकऱ्यांनी निवडायची, त्यात मेजरली व्हायरसचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात असायचा. नंतर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या मोठ्या प्रमाणात असायचा. त्याच्यानंतर रसशोषक किडींना तो दम धरत नव्हता. नॉर्मल ती टच जरी केलं तर डिंक्यासारखा डिंका बाहेरून तो दोडका वाकडा व्हायचा किंवा ते फळ कामातून जायचं, वापरता येत नसायचं. तर काका आज आपण या प्लॉटला आहे, दिनांक आज तारीख आहे साधारणपणे 4/11/2025, एक महिना अगोदर हा प्लॉट लावलेला आहे. तर इतर मागच्या वाहनांमध्ये आणि आजच्या ह्या तुम्ही उभे असलेल्या प्लॉटमध्ये म्हणजे अक्षरशः तुम्ही पण सुद्धा वावरात गवत पण किती, म्हणजे अक्षरशः तणनाशक फवारण्याची परिस्थिती नव्हती त्या काळात, 15 दिवस अगोदर इतकी अवघड परिस्थिती होती.
पण नव्हतं.
तर तुम्हाला काय बदल वाटला इतर वाहनांमध्ये आणि ह्या वाहनांमध्ये?
याची वाढ खूप चांगली आहे.
बरं, वाढ खूप चांगली वाटली.
चांगली आहे. व्हायरस अजिबात नाही, एकाही झाडावर व्हायरस नाही.
व्हायरसचा प्रादुर्भाव खूप कमी प्रमाणात आहे.
तर व्हायरस नसलं तर उत्पन्न कोणत्याही पद्धतीचे निघणार म्हणजे निघणारच.
निघणार आहे, बरोबर
कारण आम्ही इकडून मागं वाण करायचो, त्यांना व्हायरस आला, डोक्या एवढे झाले की व्हायरस येऊन जायचा.
बरोबर,
5-25 कॅरेट निघले का त्याच्यावर थांबून जायचं.
थांबून यायचं, बरोबर.
आता तसं काहीच वाटत नाही. शेंडा खूप जोरात चालू आहे. प्रत्येक पानाजवळ.
तरी काका तुम्ही म्हणजे खत व्यवस्थापनात काही केलेलं नाही, म्हणजे अजून खत दिलं ते उत्पादन 100% भर पडणार आहे तुमच्या, बरोबर.
काहीच नाही. हा, काहीच नाही. हो, हा पडणार.
तिसरा महत्त्वाचा विषय वेलवर्ग पिकांमध्ये की फळमाशीचा. तर बऱ्याच शेतकऱ्यांनी पण रिकमेंड करेल मी की फळमाशी व्यवस्थापनामध्ये फक्त लिओरच्या भरोश्यावर अजिबात राहू नका. लिओरचं लिक्विड आता मार्केटमध्ये सगळीकडे उपलब्ध आहे. बाटल्या आणा, अर्धा लिटरची बाटली आणा, तार लावून अटकवून द्या, पाणी टाका. भले तुम्हाला 15 दिवसांनी पाणी बदलायची वेळ तरी चालेल, 2-2 थेंब त्यात टाका. 100% त्याचा इफेक्ट लिओरपेक्षा जास्त आहे, हे मी स्वतः ऑब्झर्व केलेलं आहे. तर असा आहे हा Ardour Seedsचा दोडका वैभव. तर ज्या कोणी शेतकऱ्यांना वैभव Ardour Seedsचा वैभव दोडका हवा असेल तर आमची संस्था कृषी सल्ला ॲग्रो सर्व्हिसेस शहापूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या संस्थेमध्ये हा दोडका उपलब्ध आहे. तसेच वेलवर्ग पिकांमध्ये म्हणजे दोडका असेल, कारला असेल, तुमचा भोपळा असेल किंवा चुहा कारला असेल, या कुठल्याही वेलवर्ग पिकामध्ये तुमच्या ज्या काही अडचणी असतील त्या तुम्ही व्हॉट्सअपद्वारे आमचे संपर्क करून विचारू शकता. आम्ही त्यांना 100 उत्तर 100% देऊ. आणि जर तुम्हाला हे बियाणं महाराष्ट्रात कुठल्याही कानाकोपऱ्यात हवं असेल तर आमची संस्था कृषी सल्ला ॲग्रो सर्व्हिसेस शहापूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक या संस्थेचा संपर्क क्रमांक आहे 7588040690. या संपर्क क्रमांकाला व्हॉट्सअप करून किंवा कॉल करून तुम्ही तुमचं बियाणं पोस्ट थ्रू घरी बोलवू शकता. धन्यवाद.